नमस्कार, मी दत्ता वानखेडे. नुकतीच महापरीक्षा पोर्टलची कृषी सेवक भरती आलेली आहे, त्याच्याबद्दल सर्वांना शुभेच्छा. मी एक जानेवारीला तुम्हाला सांगितलंच होतं की राज्यामध्ये मेगा भरती शंभर टक्के होणार आहे, त्याप्रमाणे शंभर टक्के जागा आलेल्या आहेत. फक्त पदामध्ये थोडीशी जे मी बावीसशे प्लस पदं सांगितले होते ते चौदाशे प्लस पदं आणलेले आहेत. वित्त विभागाने थोड्याशा जागा कमी केलेल्या आहेत त्यातल्या, परंतु ते चौदाशे पदं पण भरपूर येतं. मी नेहमी विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी वेगवेगळ्या विषयावर व्हिडिओ टाकत असतो. आजचा विषय आहे, मी विद्यार्थ्याकडनं काही प्रश्न मागवले होते, त्या प्रश्नाचं आपण उत्तर बघूयात. साधारण ते पन्नास प्रश्न येतं, पण ते पन्नास प्रश्नाचे उत्तर जर तुम्ही ध्यान देऊन ऐकले तर तुमचा जो नंतर परीक्षा झाल्यावर म्हणा किंवा सध्या आता अभ्यास करतानीचा किंवा फॉर्म भरतानीचा किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतानीचा किंवा परीक्षा देताना वेळेचा जो काही गोंधळ उडेल तो सध्या त्याचा आपण काही प्रमाणात सोल्युशन काढायचा प्रयत्न केलेला आहे. त्याचे म्हणजे माझ्या अनुभवातून मला जे शिकायला मिळालेलं आहे, जे मी मोठमोठ्या अधिकाऱ्यांना भेटलो भेटलेलो आहे, मी जे काही वाचन केलेलं आहे, मी जे स्वतः जे परीक्षा दिलेल्या आहेत, मी सध्या कृषी सेवक आहे कृषी विभागामध्ये. दोन हजार पंधरा सोळामध्ये माझं त्या जाहिरातीमध्ये निवड झालेली आहे आणि आपण सातत्यानं विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठी जे काही करता येईल त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतो आणि शासन आणि विद्यार्थी यांच्यामध्ये थोडासा समन्वय साधता येईल असा प्रयत्न करतो. आणि खरोखर काही विद्यार्थ्यांचे असे प्रश्न असतात की ते प्रश्न जर दूर नाही झाले तर विद्यार्थ्यांना ते नंतर फटका बसतो, कदाचित त्यांना नोकरी गमवावं लागतं. नंतर काही मुलं मुली रडतात माझ्याकडे फोन करून की बा सर आम्ही आम्हाला ही, ही माहिती अगोदर नव्हती. मग ते अर्जात जर माहिती चुकीची भरली तर नंतर शासन शासन सेवेतील लोक किंवा काही जे अधिकारी आहेत हे पण त्यांचा पण नाईलाज असतो. तुम्हाला कितीही जरी तुम्ही प्रयत्न केले तरी तुम्हाला नंतर ती दुरुस्ती होत नाही. त्यामुळे आपण आज एक एक प्रश्नाचं उत्तर बघूयात आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व खेडेगावातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. कारण कसं ही भरती काय आता अशी नेहमी नेहमी येणार नाही आहे, मेगा भरती आहे आणि बऱ्यापैकी सगळ्या पदांची जाहिराती येणारच आहे मागं पुढे. तर आपण एक एक प्रश्न बघूयात आणि त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करूयात.
विद्यार्थ्यांनी विचारलेला मला प्रश्न, सर मी अर्ज करताना सुरुवातीला कोणती पूर्वतयारी करावी? हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण अर्ज करण्यासाठी कोणत्या नेट कॅफेला नेट कॅफेवर जातो, कोणा तिसऱ्या व्यक्तीमार्फत फॉर्म भरतो, परंतु त्याला आपलं डिटेल सगळं माहीत नसतं, ते अंदाजे भरतं सगळं, उद्या मग त्याचा फटका बसतो तुम्हाला. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे किंवा एक ताकीद आहे की तुम्ही तुम्हाला जर खरोखर पास व्हायचं असेल तर स्वतः जा इंटरनेट कॅफेवर, तिथे सर्व तुमची डॉक्युमेंटची फाईल सोबत ठेवा तुमच्या, तुमचा एक कलर पासपोर्ट साईजचा फोटो आणि तुमची सही स्कॅन करा तिथे नेट कॅफेवर. आणि फॉर्म भरताना तुम्ही एक एक गोष्ट स्वतः वाचून भरा, नसेल समजली तर महापरीक्षा पोर्टलला विचारा किंवा मला विचारा. माझा नंबर नव्वद शहाण्णव त्र्याऐंशी पस्तीस त्रेपन्न आहे. जर मी फोन नाही उचलला तर मला मेसेज करू शकता तुम्ही, किंवा मी नंतर जसा वेळ मिळाला तसा मी फोन करतो तुम्हाला. आता दुसरी एक गोष्ट की तुम्ही जाहिरात पूर्ण वाचली पाहिजे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रत्येक शब्द वाचला पाहिजे त्यातला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. दुसरा प्रश्न विद्यार्थ्यांचा, एक्झाम सेंटर आपल्या जिल्ह्यात असेल की विभागानुसार असेल? आता जो गेल्या वर्षीच्या परीक्षेचा अनुभव आहे महापरीक्षा पोर्टलने घेतलेला, त्यांच्या म्हणण्यानुसार विद्यार्थी कोणत्याही एका विभागात फॉर्म भरू शकतो आणि तो सेंटर त्याच्या मर्जीनुसार ज तो ज्या जिल्ह्यात सध्या रहिवास करतो, आता सध्या टेम्पररी ॲड्रेस आहे त्याचा, तिथे त्याला जवळ पडेल ते सेंटर, असे तीन सेंटरचे ते पर्याय देऊ शकतो. तसंच महापरीक्षा पोर्टलनी असं पण जाहिरातीमध्ये सांगितलेलं आहे की असे सेंटर द्या की जेणेकरून तुम्हाला त्या से सेंटरवर या सेंटरवरून दुसऱ्या सेंटरवर जाता आलं पाहिजे. पुढे काय होणार आहे की जशा दुसऱ्या जाहिराती येणार आहेत, ग्रामसेवक, कृषी विस्तार अधिकारी, आरोग्यसेवक, पोलीस भरती, तलाठी, वेगवेगळ्या विभागाच्या जे काही भरत्या होणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला होऊ शकतं की तुमच्या एक दिवशी एकाच दिवशी दोन परीक्षा असतील किंवा एक एकाच दिवशी तीनही परीक्षा असतील. तर त्यावेळेस तुम तुम्हाला असं नाही झालं पाहिजे की आज परीक्षा दिली तुम्ही नागपूरला, उद्या तुमचं सेंटर मुंबईला आहे, परवा एक चंद्रपूरला आहे. हे प्रॅक्टिकली शक्य नाही एका व्यक्तीला परीक्षा देणं. त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही कोणतंही एक सेंटर निवडा आणि त्याला पहिला पसंतीक्रम द्या, त्याच्या जवळचं दुसऱ्या जिल्ह्याचं सेंटर निवडा.
त्याला दुसरा पसंतीक्रम द्या, अजून एखादा जवळचा सेंटर निवडा, तिसरा पसंतीक्रम द्या. म्हणजे तुम्हाला आज या जिल्ह्यात परीक्षा, उद्या त्या जिल्ह्यात परीक्षा, परवा जवळच्या जिल्ह्यात परीक्षा असं करता येईल. नंतरचा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा, सर आधार कार्ड भरताना माझाच Aadhaar card number, mobile number, email द्यावा लागेल का, इतरांचा चालेल का? तुम्हाला मी सांगतो, ही टेक्नॉलॉजी ऑनलाईन आलेली आहे तेव्हापासून एवढं तंतोतंत बघितलं जातं. आधार कार्ड नंबर तुम्हाला नोंदवावा लागतो फॉर्म भरताना, सोबतच तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर तुम्ही नोंदवला तर उद्या काही अडचण असली तर तुम्हाला मॅसेज तुमच्या मोबाईलवर येणार आहे. तुमचा पासवर्ड वगैरे काही हरवला तर ते पण त्याच मोबाईलवर मिळणार आहे तुम्हाला. तसंच ईमेलचं आहे, ईमेलद्वारे पुढे चालून तुम्हाला कृषी विभागामार्फत ऑर्डरचं पत्र येणार आहे. काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनबद्दल काही काही त्रुटी असेल तर ते ईमेलवरच येणार आहे तुमच्या. तसंच काही जर पासवर्ड तुमचा फॉरगेट झाला असेल, बदलायचा असेल तर ते पण ईमेलवरच येणार आहे. अजून विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ज्या उमेदवारांचा अर्जात नजर चुकीने काही जर हे झाली असेल, म्हणजे चूक झाली असेल, अर्ज चुकला त्याचा, त्याला तो अर्ज नव्यानं भरायचा दुसरा. तर महापरीक्षा पोर्टलने सांगितलेलं आहे की तुम्ही एकच अर्ज करा, एकापेक्षा जास्त अर्ज करू नका. परंतु कधी कधी होतं असं की चुकीनं अर्ज <coughs> दुसऱ्या प्रवर्गातील भरला जातो आणि नंतर मग ते अर्जाची प्रिंट घेतल्यावर आपल्याला लक्षात येतं की अर्ज चुकला माझा, त्यामध्ये मला थोडासा बदल हवा आहे, मला नव्यानं अर्ज भरायचा. तर तसं महापरीक्षा पोर्टलला तुम्ही ईमेल टाकून तो पहिला अर्ज रद्द किंवा डिलीट करून मागवू शकता, त्यांना फोन करून किंवा त्यांना ईमेल टाकून, आणि तसा नव्यानं अर्ज भरू शकता. परंतु जो नव्यानं अर्ज भरणार आहे तो पहिला अर्ज रद्द झाल्याशिवाय भरू नका, जेणेकरून तुमचा नवीन अर्ज तो एकच अर्ज असेल, तुमचे दोन दोन अर्ज झालेले नसतील. नंतरचा प्रश्न, सर काही विद्यार्थी दोन ते तीन दिव विभागात अर्ज करत आहेत, अशा विद्यार्थ्यांची उमेदवारी रद्द व्हायला पाहिजे असं त्यांनी जाहिरातीमध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक उमेदवारांनी फक्त एका विभागामध्ये अर्ज करायचा आहे, एकापेक्षा जास्त विभागात अर्ज करायचा नाही आहे. जर केला म्हणजे महापरीक्षा पोर्टलला न सांगता थोडंसं काही शहाणपण मनानं करायचा प्रयत्न केला तर तुमचा आधार कार्ड नंबर असतो तिथे, मोबाईल नंबर असतो, नावाची स्पेलिंग असतं, डेट ऑफ बर्थ असतं, त्याच्यानुसार त्यांना फाइंड the repeated applications असं जर त्यांनी एक इंटर मारलं तर एक्सेल शीटमध्ये तुम्ही किती ठिकाणी फॉर्म भरला तो त्यांना मिळतो बघायला. आणि तुम्हाला मी सांगतो, ही सर्वात दुःखाची गोष्ट आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जे महापरीक्षा पोर्टल पोर्टलला न कळवता एकापेक्षा जास्त अर्ज भरतील, ते तो तो त्यांचा शहाणपणा त्यांना कृषी सेवक भरतीमधून बाहेर पाठवू शकतो. कारण एकदा दोन अर्ज केले म्हणजे उमेदवारी टोटल रद्द. तर हे हा इशारा एक समजा की चूक करू नका, प्रॅक्टिस पण करू नका, तसं करून पण बघू नका. नंतरचा प्रश्न, सर इंग्लिश आणि मॅथ बुद्धिमत्ताची तयारी कशी करावी? आता तुम्ही जर महापरीक्षा पोर्टलचा एक पॅटर्न बघितला तर इंग्लिश झाले, बुद्धिमत्ताचे प्रश्न, तर हे थोडंसं बँकिंग लेवलचे प्रश्न आणलेत त्यांनी तेथे. तुम्ही जर ते मागच्या वर्षाचे स्टाफ सिलेक्शन कमिशन, बँकिंगचे I B P एसचे, एस बी आयचे, त्याच्यात एस बी आयचा आणि I B P एसचा जे पॅसेज असतात ते थोडेसे टफ असतात, परंतु एरर डिटेक्शन झाले, सिनॉनिम झाले, अँटोनिम झाले, वन वर्ड सबस्टिट्यूशन झाले, ग्रामरचे वन लायनर प्रश्न झाले, असे प्रश्न सरळ सरळ ते महापरीक्षा पोर्टल तो त्या मागच्या प्रश्नाचा संदर्भ घेऊन तसे प्रश्न काढतो. कधी कधी तसे प्रश्न कॉपी पण करतं. आणि हा काही कोणत्याही परीक्षेमध्ये नवीन पेपर सेट करताना सर्वच प्रश्न नवीन काढत नसतात, काही प्रश्न मागच्या परीक्षेत आलेले पण रिपीट घेण्याचा अधिकार असतो त्या पेपर सेटरला. त्यामुळे ते जास्तीत जास्त प्रश्न परीक्षेत आलेले रेफर करत आहेत. आणि बुद्धिमत्ता आणि मॅथचा जो टॉपिक आहे तर तुम्ही बघितलं असेल तर महापरीक्षा पोर्टलचा एक सेट पॅटर्न आहे, त्यांनी काही दहा पंधरा एक वेगवेगळ्या धड्यावरचे काही प्रश्न विचारलेले आहेत. मागच्या सर्व प्रश्नपत्रिका जर तुम्ही बघितल्या महापरीक्षा पोर्टलने घेतलेल्या तर त्या सर्व प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला त्यांनी आतापर्यंत काय काय प्रश्न विचारले ते सगळे बघायला मिळतील. नंतरचा प्रश्न आहे, सर माझी जात ओबीसी असून मला खुल्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे, पोर्टलवरती अर्ज करताना जातीचा उल्लेख करावा का करावा की नाही? मी आरक्षित वर्गात मोडत नसल्याने नसल्याचे लिहावे की नाही? प्रमाणपत्र तपासणीवेळी यामुळे काही समस्या उद्भवेल का? नक्कीच उद्भवेल. आणि तुम्ही मूळ मूळ प्रवर्ग तुमचा लिहिला पाहिजे. तुम्ही S C, S T, O B C, V J N T जे काही आहे तो तुमचा मूळ प्रवर्ग तुम्ही लपवू शकत नाही. तुम्ही लपवला तर जाहीर जाहिरातीमध्ये किंवा तुमच्या अर्जामध्येच लिहिलेले असते की वर दिलेली माहिती मी सर्व खरी आहे, खोटी आढळल्यास मला कोणत्याही टप्प्यावर नोकरी गमावण्याची वेळ आली तरी मी त्याला ते मान्य आहे मला, असं तुम्ही सही करता खाली.
आणि उद्या जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं त्यावेळेस ते तुमची मूळ टी सी मागतात, त्या टी सीवर आपली मूळ जात असतं, मग तिथे आपली पूर्ण जम्बलिंग होतं आणि कधी कधी आपली नोकरी गम गमवावं लागतं आपल्याला. त्यामुळे मूळ प्रवर्ग पण लिहा आणि तुम्हाला कोणत्या कोणत्या प्रवर्गातून अप्लाय करायचं ते पण लिहा. परंतु माझ्या माहितीप्रमाणे एम पी एस सीने आणि बाकीच्या सगळ्या विभागांनी आता शासनाने सामान्य प्रशासन विभागाने असं एक परिपत्रक काढलेलं आहे की ज्याच्यामध्ये जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांनी कॅटेगरीत फॉर्म भरला की त्यांचं सिलेक्शन ॲटोमॅटिक ओपनमधून होईल, त्यांना वेगळा ओपनचा फॉर्म भरायची गरज नाही. त्यामुळे जेवढ्या काही जागा दिसत आहेत तुम्हाला जाहिरातीमध्ये, काही विभागात कॅटेगरीच्या जागा कमी येतात, परंतु तुम्हाला कॅटेगरी प्लस ओपनच्या जागा दोन्ही जागा मिळणार येतात. त्यामुळे ते जागा तुम्ही काउंट करताना तुमच्या कॅटेगरीच्या किती येतात आणि खुल्या प्रवर्गात किती जागा येतात हे सर्व मोजून ते दोन्ही पदासाठी तुम्ही पात्र असणार आहे. त्यामुळे तिथे अशा ठिकाणी अर्ज करा. नंतर विद्यार्थ्यांचा अजून प्रश्न आहे, सर फॉर्म कुठला भरायचा, कास्टच्या जागा नाही. सर फॉर्म कुठला भरायचा, कास्टच्या जागा नाहीत. कधी कधी असं असतं की एक शासनामध्ये बिंदू नियमावली असतं, जर शासनामध्ये ऑलरेडी त्या S C S T O B C एखाद्या प्रवर्गाच्या जर भरपूर कर्मचारी असतील ऑलरेडी, तर ते नव्यानं भरतीमध्ये त्या त्या कास्टची जागा त्या त्या विभागामध्ये आणत नाहीत. परंतु ओव्हरऑल टक्केवारी शासनामध्ये सर्व जेवढे काही कर्मचारी आहेत त्यांच्यामध्ये मेंटेन ठेवलं जातं. नंतरचा प्रश्न, सर परीक्षेचे स्वरूप कसे असेल आणि कृषीविषयक प्रश्नाची पातळी दोन हजार अठरामध्ये झालेल्या पेपरसारखी असेल का, आणि योग्य पुस्तक कोणते वाचावे जेणेकरून महापरीक्षा पोर्टल चे प्रश्न कव्हर होतील त्याच्यामध्ये. हा प्रश्न थोडासा विद्यार्थ्यांना टफ गेलेला आहे. मागच्या वेळेस काय झालेलं आहे, महापरीक्षा पोर्टलनी बऱ्यापैकी सगळ्याच परीक्षेमध्ये त्याची मूळ हे काय आहे म्हणजे मूळ सिलेबस काय आहे त्या परीक्षेचा तो न बघता सरसकट प्रश्न काढून विद्यार्थ्यांचं नुकसान केलेलं आहे. परंतु महापरीक्षा पोर्टलला मी यावेळेस विनंती करतो, हा व्हिडिओ महापरीक्षा पोर्टलपर्यंत नक्कीच पोहोचेल हे याची पण मला माहिती आहे. तर त्यांनी सिलेबसनुसारच प्रश्न काढावे. तसा जी आर पण शासनाने काढलेला आहे, परंतु ते जी आर प्रत्यक्षात अवलो अवलंब करावा. त्यानुसार कृषी सेवक, ग्रामसेवक या पदासाठी द्विवार्षिक कृषी पदविका स्तरावरील जेवढे काही शासनाचे रेफरन्सेस असतील, जशा महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या बारा नोट्स आहेत, त्याच्यावर मी पुस्तकं आणलेले आहेत किंवा तुम्ही स्वतः त्या विद्या विद्यापीठाच्या नोट्स बघू शकता. चारही कृषी विद्यापीठाच्या कृषी दर्शनी असतात मराठीमधून, त्यातूनही महापरीक्षा पोर्टल प्रश्न सेट करू शकतं. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या काही जे योजना आहेत त्यातल्या ज्या महत्त्वाच्या योजना आहेत त्याच्यावर काही प्रश्न विचारू शकतं. आणि बी एस सी ॲग्रीचे प्रश्न विचारता ते महापरीक्षा पोर्टल त्यांनी मॅक्झिमम बी एस सी ॲग्रीचे प्रश्न विचारले होते, परंतु त्याची जी काठिण्य पातळी त्यांनी मध्यम जरी ठेवली असेल तरी त्याची ट्रान्सलेशन करताना चुका केल्या होत्या, तर ते ते चुका टाळाव्यात त्यांनी. आणि वीस टक्के प्रश्न अवघड जरी विच विचारले तरी ते विद्यार्थ्यांना समजावेत, विद्यार्थ्यांना समजतील अशा भाषेत लिहावेत. नंतरचा प्रश्न, सर ओबीसीमधून फॉर्म भरल्यावर आपण ओपनमध्ये ॲटोमॅटिक जातो का? हो जातो. तुम्ही फॉर्म ओबीसीमध्ये भरायचा, तुमचं सिलेक्शन ॲटोमॅटिक ओपनमध्ये होणार. तुम्हाला ओपनची फी पण भरायची गरज नाही, फक्त ओबीसीची फी भरायची. नंतर कृषी सेवक जाहिरातीबद्दल नवीन मुद्दा की जागा वाढण्याची शक्यता आहे का? आता नवीन जागा काही वाढणार नाहीत, जे आहेत याच्यामध्ये स्पर्धा आहे, तुम्हाला एवढ्याच जागा असतील उपलब्ध, नवीन काही जागा वाढणार नाहीत. नंतर कृषी विस्तार अधिकारी परीक्षेत कृषीचे प्रश्न इंग्रजीमध्ये असतील की मराठीमध्ये? हा एक प्रश्न मागच्या खूप काळापासून आहे. तर काही जिल्हा परिषदा इंग्रजीमध्ये प्रश्नपत्रिका काढत होत्या, काही मराठीमध्ये काढत होत्या. त्यामुळे शंभर टक्के कुणाला सांगता येणार नाही जोपर्यंत जाहिरात येत नाही. जाहिरातीत कदाचित दोन्ही भाषेत जर असले तर मराठी आणि इंग्रजीमध्ये तर सर्वात चांगली गोष्ट असेल ती. तसे तुम्ही महापरीक्षा पोर्टलला ईमेल करू शकता, त्यांना फोन करू शकता. नंतरचा प्रश्न आहे, कृषी सेवकसाठी कोणते बुक रेफर करू? काय होतं की विद्यार्थी मार्केटमध्ये मार कृषी सेवक मार्गदर्शक असं एक पुस्तक मिळतं द्यायला, आणि घाईघाईत परीक्षा जवळ आली की ते तो घेण्याकडे कल असतो सर्वांचा, परंतु त्यातून प्रश्न येतात, परंतु ते असे तुम्ही पास होईल एवढे सगळे सगळे प्रश्न त्यात कव्हर नसतात. त्यामुळे तुम्हाला विषयावाईज प्रश्न वाचायला लाग पुस्तक वाचायला लागतील. जसं की तुम्हाला कृषी जर पुस्तक वाचायला लागतील तर चारही कृषी कृषी विद्यापीठाच्या डायऱ्या वाचायला लागतील, कृषी दर्शनी म्हणतो आपण त्यांना. त्याच्यावर मी एक पुस्तक आणलेलं आहे. राहुरी कृषी विद्यापीठाच्या जे बारा नोट्स असतात डिप्लोम्याच्या असतात ते मराठीमधून, तर त्याच्यावर ते एक तर नोट्स वाचा किंवा ते उपलब्ध होत नसतील तर माझे कृषीशास्त्र भाग एक आणि कृषीशास्त्र भाग दोन कव्हर आहे त्याच्यामध्ये. मुक्त कृषी विद्यापीठाच्या कृषी आणि हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर आणि बी एस सी ॲग्री आणि बी एस सी हॉर्टिकल्चरच्या मराठीमधून नोट्स आहेत. त्याच्यावर एक कृषीशास्त्र भाग तीन आणलेला आहे मी. आणि आपलं ते हे कृषी प्रश्नसंच एक आणलेला आहे मी, की ज्याच्यामध्ये आत्तापर्यंत भारतामध्ये झालेल्या सगळ्या परीक्षा, जसे कृषी सेवक, ग्रामसेवक, कृषी स्तर अधिकारी, कृषी अधिकारी, महाराष्ट्र कृषी सेवा, वन कृषी, महाराष्ट्र वन सेवा, यू पी एस सीनं पूर्वपरीक्षेत दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून दोन हजार सोळापर्यंत, माफ करा, दोन हजार दहापर्यंत कृषी आणि बॉटनी.